नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात गावरान कोंबड्याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर गावरान कोंबडी पालन हा ग्रामीण आणि निमशहरी भागात अत्यंत फायदेशीर व्यवसाय आहे. गावरान कोंबडीची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते आणि त्यांच्या अंडी व मांसाला बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी असते. तर आपण आज गावरान कोंबडी पालन आणि त्यांच्या लसीकरणाची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर गावरान कोंबडी पालनाचे फायदे कोणते आहेत? तर सर्वप्रथम कमी खर्चात जास्त नफा हा आहे आणि गावरान अंडी आणि मांसाला जास्त प्रमाणात दर मिळतो. खाद्यावर होणारा खर्च हा कमी असतो, म्हणजे साधारण घरगुती अन्नावर किंवा मोकळ्या जागेत ह्या चरू शकतात. या कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते आणि निवारा आणि व्यवस्थापनामध्ये या कोंबड्यांसाठी जी आहे ती जागा जी आहे ती ल चांगली लागते आणि कोंबड्यासाठी सुरक्षित आणि हवेशीर असं शेड असणं अतिशय महत्त्वाचं आहे. एका प्रौढ कोंबडीला साधारण दीड ते दोन स्क्वेअर फूट जागा जी आहे ती साधारण लागते. रात्रीच्या वेळी मुंगूस, मांजर, कुत्रं किंवा इतर रानटी प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी शेडला जी आहे ती जाळी असणे अतिशय महत्त्वाचं आहे. शेडमधील जमीन कोरडी ठेवायची आहे आणि जमिनीवर लाकडाचा भुसा किंवा भाताची तूस आपण पसरू शकतो. खाद्याचं व्यवस्थापन करत असताना या ठिकाणी नैसर्गिक खाद्य या साठी चांगलं असतं आणि मोकळ्या जागेत सोडल्यास कोंबड्या ह्या किडे, मका, गहू, बाजरी, ज्वारी आणि कोवळा असा नैसर्गिक पालापाचोळा खात असतात. आणि खाद्यामध्ये जर आपण बघायचं झालं तर जलद वाढीसाठी आपण पोल्ट्री फीड, फ्री स्टार्टर किंवा फिनिशर देऊ शकतो. स्वच्छ आणि ताजे पाणी सतत उपलब्ध असणे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपल्याला कोंबड्यांचं लसीकरण करणे देखील अतिशय महत्त्वाचं असतं. गावरान कोंबड्यांना जे आहे ते मानमोडी सारख्या घातक आजारापासून वाचवण्यासाठी लसीकरण करणे अतिशय महत्त्वाचं असतं. तर पहिला दिवस जो आहे तो H V T Marek's injection जे आहे ते हॅचरीमध्ये दिलं जातं आणि पाच ते सात दिवसासाठी लासोटा दिला जातो, जो मानमोडीसाठी असतो. यामध्ये डोळ्यात किंवा नाकात एक थेंब घातलं जातं. चौदा ते सोळा दिवसासाठी गंबोरा या आजारासाठी डोळ्यामध्ये एक थेंब किंवा पाण्यातून घातलं जातं. एकवीस ते चोवीस दिवसासाठी लासोटा बूस्टर मानमोडी आजारासाठी दिला जातो आणि पाण्यातून किंवा डोळ्यातून हा लस दिली जाते. आठ ते नऊ आठवडेसाठी आर बी टू आठ ते नऊ आठवडेसाठी आर टू बी हे मानमोडी आजारासाठी जे आहे ते इंजे लस दिली जाते. मांसात हे इंजेक्शन दिलं जातं, साधारण झिरो पॉईंट पाच एम एल एवढं. तर बारा ते चौदा आठवड्याची साठी देवीची लस ही दिली जाते आणि ही पंखाच्या कातडीत टोचून दिली जाते. तर अशा प्रकारे लसीकरण करू शकतो. आणि शेतकरी बांधवांना किंवा पोल्ट्रीसाठी जे कोणी गावरान कोंबडीचं पालन करू इच्छित असेल त्यांनी लसीकरण करत असताना तुमच्या स्थानिक जे डॉक्टर आहेत, जे पोल्ट्री या डिपार्टमेंटमध्ये किंवा पोल्ट्री या विभागामध्ये डॉक्टरकीचं काम करतात, त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानंच लसीकरण करणे अतिशय महत्त्वाचं आहे. फक्त या इथं मी माहिती देण्यासाठी तुम्हाला लसीकरणाचं जे काही आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही लसीकरण करू इच्छित असाल तर तुम्ही स्थानिक डॉक्टरांचा सल्ला तुमच्या अवश्य घ्या. तर लस नेहमी थंड वातावरणात सकाळी लवकर किंवा संध्याकाळी देणे अतिशय महत्त्वाचं असतं. लस आणताना बर्फाच्या बॉक्समध्येच आणावी, ज्यामुळे लस सुरक्षित राहील. आजारी कोंबडीला लस ही द्यायची नाही. आणि यामध्ये प्रमुख आजार आणि उपाय कोणते आहेत तर यासाठी आपण बघूयात. तर मानमोडी हा एक आजार आहे. यात कोंबडी मान फिरवते आणि तिला श्वास घ्यायला त्रास होतो. लसीकरण हाच एकमेव यावर उपाय आहे. दुसरा आजार आहे देवी. डोक्यावर आणि तुऱ्यावर फोड येतात आणि यासाठी सुद्धा लसीकरण करणे अतिशय महत्त्वाचं असतं. हगवण, अस्वच्छ पाणी आणि खाद्यामुळे हा त्रास होतो. यासाठी लिओफ्लोक्सासिन किंवा इतर अँटीबायोटिक्स आपण तज्ज्ञांच्या सल्ल्याने द्यायचे आहेत. तर या ठिकाणी जंत निर्मूलन करणे अतिशय महत्त्वाचं असतं. तर दोन ते तीन महिन्यांनी कोंबड्यांना जंताचं औषध जे आहे ते द्यायचं आहे. वेळोवेळी जीवनसत्व आपण पाण्यातून विमरल किंवा इतर मल्टीव्हिटॅमिन देऊ शकतो तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार. पिल्ले खरेदी करत असताना विश्वासार्ह हॅचरीजमधूनच किंवा ओळखीच्या शेतकऱ्याकडून घ्यावीत. गावरान कोंबडी पालनात जर योग्य व्यवस्थापन आणि वेळेवर लसीकरण केले तर मृत्यूदर खूप कमी होतो आणि व्यवसाय फायदेशीर ठरतो. तर या ठिकाणी गावरान कोंबडी पालन करत असताना लसीकरणावर भर देणे अतिशय महत्त्वाचं आहे आणि लसीकरण करत असताना योग्य तज्ज्ञांचा सल्ला घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, गावरान कोंबडी पालनाविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील किंवा काही मला सल्ला हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही तो सल्ला देण्याचा अतिशय मनापासून प्रयत्न करू. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.